तुम्ही मला एक सांगा, एक तर खोटा प्रस्ताव केला आहे, तीन नंबर शाळेचं बक्षीसपत्र त्या ह्या ह्या प्रस्तावाला जोडलंय, ग्रामपंचायत प्रस्तावाला जोडलंय आणि मग लोक प्रस्ताव मागून मी स्वतः लेखी पत्र दिलंय, मला प्रस्ताव दिला नाही त्यांनी लेखी पत्र देऊन.
हा हा जे आहे ते द्यायला पाहिजे. मी सांगतो त्यांना फोन करून.
मा तुम्ही मला सांगा, तुम्ही ह्या लोकांकडे लक्ष घालणार नाही आहेत का? का हे ग्रामसेवक ग्रामसेवकची जबाबदारी नाही का आज इथं थांबणे? लोकांनी काही मागतायत लोक, हा लोक लोक इथं बसलेत, शंभर लोक इथं बसलेत ग्रामस्थ, काय कोणाला काय कोणाला कामधंदा नाही म्हणून बसलेत का सर? आणि ग्रामपंचायतमधली मालकी आहे तुमची, ठीक आहे, तुम्ही तिथं तुमचे ग्रामसेवक असतील, हो लेखी मागून सुद्धा जर प्रस्ताव देत नसतील मग का लपवून ठेवतायत का?
काय त्याला ते की द्यायला पाहिजे. ते काय झाले ते झालेच आहे ना ते.
आता जे केलेलं आहे ना ते लपवून ठेवून का होणार? आता मला सांगा, तुम्ही ग्रामस्थांना तुम्ही ग्रामस्थांना देणार नाहीत, परंतु तुम्ही कलेक्टरला किंवा सीओना जे प्रस्ताव दिलाय, बीडीओकडे दिलाय, ते तुम्ही लपवून ठेवणार आहात का?
काहीच नाही होणार ना. नाही ठेवता येणार. जे आहे ते आहे. शेवटी ते त्याच्यानंतर काय होईल त्यांना मान्य होईल.
तुम्ही मला माझी तुम्हाला विनंती आहे माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही तातडीने ग्रामसेवकला पाठवा, मला त्या पत्रकारांना इथं आता द्यायचे आहेत, तुम्ही देताय का?
हो हो हो. देतील ते.
किती वेळ लागेल?
सांगतो त्यांना.
किती वेळ लागेल?
फोन करतो मी फोन करतो त्यांना.
त्यांना फोन करा आणि तुम्ही काय तो याच्यावरती मार्ग काढा सर. उगाच विनाशकारण काय माहिती आहे का, लोकांना तुमच्या लोकांनी चुक्या करून लोकांना वेठीस धरणं चुकीचं आहे.
सांगतो मी त्यांना.
ठीक आहे, तुम्ही सांगा, आम्ही वाट बघतो. इथे ते मीडियावाले वगैरे बसले, आम्हाला त्यांना सादर करायचं.